हॅलो एव्हरीवन, तर Namrata Mehetre या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत झटपट अशी कुकरमध्ये बनणारी गुळाची लापसी. तर सर्वात प्रथम इथे मी कुकरमध्ये तूप टाकलेलं आहे, भरपूर तूप टाकायचं आहे. त्यानंतर इथे मी बारीक काप केलेले आहेत खोबऱ्याचे आणि ते छान लालसर भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत, काजू आणि बदाम. ह्याला छान असं लालसर कलर येऊपर्यंत परतून घ्यायचे. तर इथे मी एक वाटी लापसी घेतलेली आहे, तर ती लालसर होईपर्यंत तुपामध्ये परतून घ्यायची. नंतर आपण ह्याच्यामध्ये गूळ ॲड करणार आहोत. जेवढी लापसी घेतलेली आहे त्याच प्रमाणात इथे आपण एक वाटी गूळ घेतलेला आहे. तर इथे छान परतून घ्यायचे. तर आता गूळ पूर्णपणे म्हणजे एकजीव झालेला आहे लापसी आणि गूळ. तर ह्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहे विलायची आणि जायफळ आणि एका साईडला मी पाणी गरम करायला ठेवलं होतं. तर आपण एक वाटी लापसीला 2 वाट्या पाणी ॲड करायचं आहे आणि हे छान मिक्स करून घ्यायचं. तर हे परतून झाल्यानंतर आपण कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि इथे 3 ते 4 शिट्ट्या होऊन द्यायचे. तर इथे आपली लापसी रेडी आहे. तर इथे कुकरमधली झटपट अशी गुळाची लापसी तयार आहे. व्हिडिओला आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि thank you, bye bye.